नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्लॉग.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर आता झाली आहे गुड मॉर्निंग माझी, जस्ट उठलो आणि ब्लॉग चालू केला. तर आज आहे आपल्या घरी कार्यक्रम, नेहमीप्रमाणे आपल्या घरी पोष महिन्याचा कार्यक्रम आहे. तर आता जस्ट उठलो मी, आता बस आजचा दिवस सगळं ब्लॉगच राहणार आहे. तर आता जस्ट उठलो मी, उठलो आणि ब्लॉग चालू केला. तर ब्लॉग चालू केला म्हणून मग आता तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी कसं काय होणार आहे, सगळं बनवून राहिला तुम्ही व्हिडिओ. तर मम्मी अजून दादा बसले आहे, तर मम्मी आणि दादा दाखवून देतो तुम्हाला मी, पाहू शकता तुम्ही. मम्मी काय लावलेली, काहीतरी लावलेली, टमाटर लावलेली मम्मी.
टमाटर.
ऐसे तो नहीं होता है.
तर मित्रांनो असा तसाच सीन राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता गंज गिंज सगळे आले, काल रात्रीच आणले आम्ही सगळं. आता त्या बाया येणार आहे स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी. मग दिवस होणार चालू आहे आपला. आता उठलो मी, टाईम माहीत नाही किती झाला, उठलो बस. मग दाखवत राहू तुम्हाला कसं काय होते, कुठं कुठं जायला लागते, काय काय आणायला लागते. तर ठीक आहे मित्रांनो, झालं फ्रेश वगैरे सगळं झालं. आता केस काही लागले नाही वाटतं, मी जसे तसे लावले. आणि आता सध्या लावणं चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता लावून घेऊन चालू आहे भारी वगैरे स्वयंपाक बनासाठी. आता स्वयंपाक वगैरे लाव म्हणजे चालू, म्हणजे आता होणार चालू सगळं आता थोडं थोडं. तर बनवून जा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. टीटू कधी खाऊ राहिला. माझी गाडी काय दादा घेऊन गेला वाटते. तर मित्रांनो हा आले ना, आता झालं काकू ते. तर मित्रांनो हा स्वतः स्वयंपाक काकू यायला बनून जा व्हिडिओ, दाखवतो तुम्हाला कसं काय होणार. ठीक आहे मित्रांनो, आता पिणार आपण चाय. आता आणला आपण डोनट, आता आपण चाय पिऊ, सॉरी चहा पिऊ आपण आणि मग समोरचा ब्लॉग कंटिन्यू करू. बनून जा व्हिडिओत, सांगतोच तुम्हाला कसं काय सीन आहे तर. ठीक आहे मित्रांनो, चला. आतापर्यंत गेलो होतो मी बँकेत, आता बारा वाजले वाटते. हा बारा वाजून बारा मिनिटं झाले. तर आता मी चाललो घरी, बँकेचं काम थोडा वेळ जास्त चाललं, थोडंसं अर्जंट होतं म्हणून. आता मग मी चाललो घराकडे वापस. तर घराकडे वापस चाललो आता मित्रांनो मी. घराकडे वापस जाऊन मग भेटतो. घरी जाऊन काय चालू आहे सिच्युएशन तुम्हाला दाखवतो. हळूहळू हळूहळू ब्लॉग कंटिन्यू चालू राहणार आहे, बनवून जातो व्हिडिओ. ठीक आहे मित्रांनो, चला मग. आता पोचलो मी घरी, पाहू शकता मम्मी हार वगैरे बनवेल. तर तुम्हाला एक आता न्यूज दाखवतो, भयानक वाली खबर.
Tasty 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 hi
मौसी मौसी आली आपली किती दिवसानंतर.
tasty tasty
शिल्पा मावशी बनवली आहे आज तुमच्यासाठी शिरा प्रसाद. तर मागच्या वेळेस शिरा आवडला होता सगळ्यांना, ह्यावेळेस पण शिराच आवडला. तर पाहत राहा तुम्ही. हा
शिरा मागच्या संपून संपला होता.
मागच्या वेळेस शिरा संपून गेलता तरी सगळ्यांना म्हणजे डब्यात नेऊ का म्हणे शिरा म्हणे, असं म्हटलं होतं कोणतरी. तर मित्रांनो बस दाखवत आहे हळूहळू, ठीक आहे. चला मित्रांनो. तर मित्रांनो आता चाललो मी मसाला काळा पिसासाठी. आता काढली मी गाडी, आता ठेवते मागून मसाल्याचे पॉकेट. आता काय आहे तो बालट्या बुलट्या जे ठेवायचं ते. मग जातो आम्ही मसाला पिसासाठी. मसाला पिसून मग बस कंटिन्यू करत राहू कामात जे आहे ते बनवून राहतो मी व्हिडिओत. ठीक आहे मित्रांनो. तर आम्ही पोचलाव दळ काय म्हणतात ते पिसाची इथं ओला मसाला पिसायला आलो आम्ही, थांबलो होतो. ओला मिसा मसाला दिला आम्ही पिसाले. हा पिसाला दिला, आता आम्ही थांबलो इथं. कॅमेरा पुसला, ओला मसाला दिला, आता पिसाला आम्ही बसलो इथं. दाखवून देतो तुम्हाला मी. नंतर दिलाय, तर आम्ही इथं बसलो गाडीत. हा तो मी काय म्हणता व्लॉग युट्यूबर युट्यूबर
ब्लॉग नाही, युट्यूबवर टीव्हीवर पाहून घेता ना.
युट्यूबर येतो ना आता आपण. हा टीव्हीवर पाहिजे आता.
टीव्हीवर पाहिजा, टीव्हीवर संध्याकाळी.
ठीक आहे, भेटू थोड्या वेळानं. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण हा आणला मसाला आता काढून. भात झाला वाटते आपला, चोल चालू आहे. वाईड अँगल होत नाही, डायरेक्ट डायरेक्ट स्टॉप करावं लागते. पण हा वाला मसाला आणला, तुम्हाला दाखवून देतो. टमाटे हे माहीत नाही, हे पण नाही माहीत, खाली एक तरक आणला आम्ही असं काढून. गाडी लावून दिली मी तिथं. आपली गाडी आली वाटते बाहेरून घरी. बस आता जातो मी घरात, मग तुम्हाला दाखवतो घरातलं काय कसं काय चालू आहे ते. ठीक आहे, चला मित्रांनो दाखवतो मग. तर आता जातो मी घरात, घरात जाऊन दाखवतो कसं काय चालू आहे. तर घरात फोकसही आला, फोकस काय माहीत कोण लावून, पण जातो आता पाहतो काय आहे कसं काय आहे सिच्युएशन. तर दादा आला वाटते.
काय?
मम्मी बोलवायली दादा मला.
हो ना, मला बोलली ना मम्मी.
मला तुला माहिती आहे का मम्मी किती बोलतो ती मला.
हो ना, मला तर म्हणे घरी ये म्हणे, मारतोच म्हणे तुला.
हां पाहिजे अंजू ताई ऐकू नको देऊ. इथं कसं बसली आहे
त्यासाठी पण काय आणलं तिनं?
काय. तर आता मी लेटलो थोडासा, दोन वाजले, कंटिन्यू काम चालू आहे, तुम्हाला दाखवून देतो. पाहू शकता दोन वाजले. तर लेटलो थोडंसं मी, मग थोड्या वेळाने जेवण करतो अर्ध्या एक तासानं, मग पाहू कसं काय होतं ते, म्हणून जातो मी व्हिडिओत. मग आता बस दाखवतो कसं काय चालू आहे सीन, तुम्ही बनवून जा व्हिडिओ. ठीक आहे मित्रांनो, चालू आहे स्वयंपाक वगैरे, मावशी मम्मी बनवून राहिली सगळे काही ना काही दाखवत राहतो तुम्हाला. नाही काय काय येतं ते. ठीक आहे, काही असलं तुम्हाला दाखवतो, काही नसलं तरी तुम्हाला दाखवतो, काही असलं तरी दाखवतो.
ठीक आहे मित्रांनो, नाश्ता खाल्ला मी, काय नाश्ता खाल्ला नाही, बस आता नाश्ता सगळ्यांना खाल्ला. मग आता बस उभा आता मी. मग चालू असेल आता मी थोडीशी गाडी पुसायचा विचार आहे माझा, थोडीशी पुसली, थोडंसं काम आलं होतं म्हणून मदत चाललं गेलो. पण हा लेन्स फुटला सांगा, हा कवर बघा तुम्ही, त्याच्यावर लेन्स गार्ड लावले होते म्हणून. गाडी दाखवू हो तर ठीक आहे मित्रांनो, मग दाखवतो तुम्हाला कसं काय सीन होतं. ठीक आहे चला. तर चालू आहे असं काम मित्रांनो, तिथं जाऊन दाखवून देतो तुम्हाला कसं काय चालू आहे. टॉमी पा टॉमी चालू आहे भाजी मित्रांनो, माहिती काय सगळं.
युट्यूबवर चेक करायचं आता. युट्यूबवर चेक करायचं.
मित्रांनो आता इथं काय झालं वाटते, हे काय मी हात नाही लावू शकत कारण की गरम असन. तर इथं भाजी झाली वाटते, मग भातही झाला वाटते. तर असं काहीतरी चालू आहे. भाजी गुडगुड गुडगुड आवाज येऊ राहिला. आता तिकडे पीठ भिजणं चालू आहे, फक्त आपलं घर. तर आता पीठ भिजवणं चालू आहे, पीठ भिजवणं तुम्हाला दाखवतो मी. तर पाहू शकता पीठ भिजवणं चालू आहे आता. तिकडे शिवाभाऊ उमेश भाऊ काप खूप करू राहिले. काय कापू राहिले हो?
मुला
मुळा कापू राहिले,
ब्लॉग बनवून राहिला युट्यूबवर.
मुळा गाजर शेंगदाणे, शेंगदाणे खाली आणि तिथं अजून असं चालू आहे कापकूप आता. आता बस मित्रांनो असं आहे सीन. आता खाऊ आपण थोडंसं जेवण गिवण, मग चालू आहे जे चालू आहे. ठीक आहे, टाइम पाहून घ्या एकदा किती झालं.
मी काय करतो ते ते बाकी
टाइम झाला तीन चौदा. भेटू मग थोड्या वेळानंतर. ठीक आहे, चला मित्रांनो. काहीतरी चालू आहे सध्या. तुम्हाला मी त्यावेळेला अपडेट देऊच राहिलो. आता संध्याकाळी एकदम खतरनाक मजा येणार आहे. संध्याकाळी सगळेजण राहील तेव्हा तर तुम्हाला माहिती आहे बा मजा येते. मग हम्म, दाखवत आहे तुम्हाला मी सगळं. ठीक आहे मित्रांनो, आता मी जेवतो. टाईम पाहून घ्या. तर मी जेवतो, थोडासा पोट भरवतो, मग करू कंटिन्यू समोर. ठीक आहे, चला मित्रांनो. मित्रांनो आता होत आहे आरती घरची. आता मी पर्यंत आराम करतो. आता होणार आहे आरती. मागं पाहू शकता तुम्ही, मागं दिसू राहिला दादा. तर आता दाखवतो तुम्हाला थोडासा आरतीचा सीन. मग ठीक आहे, दाखवतो.
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
रत्ना खचित गौरा भुजगौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया.
आरती काशंशेषा शेष गुरु सुमरता, निर्भावे ओवाळी तो उद्या कापुराच्या गोटा. आरती.
तर मित्रांनो पाहू शकता आता आरती झाली, आता आरती झाली, आता बस असं सीन आहे. आता बस आता करू आपण आंघोळ वगैरे, मग थोड्या वेळाने चालू आहे. पाहू शकता आपली गाडी उभी आहे तिथं. तर थोड्या वेळाने सगळं चालू होईल. मग काय माहीत टाईम किती झाला, गाड्याला चार्जिंग लागली नाही. सहा वाजले, सहा वाजायला दहा पंधरा मिनटं वेळ आहे, तर भेटू थोड्या वेळानंतर. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो आता झालं आहे सगळं, पाहू शकता तुम्ही, ब्लर दिसवायला पण दिसवायला सगळं झालं आहे आता. आता करतो मी आंघोळ पटकन, साडेसहा झाले, आंघोळ करतो, मग तयारी, मग पाहिजा तुम्ही <laughs> व्हिडिओ. <laughs> ठीक आहे, मग पाहिजा तुम्ही व्हिडिओ. आता मी करतो तयारी. मोबाईल फुल चार्ज करून घेतला मी आज किती दिवसानंतर ninety five percent mobile charge केला, नाही तर मी नाईन्टी फाईव्ह कधीच नाही करत, खूप दिवसानंतर नाईन्टी फाईव्ह केला. तर बस आता करतो मी आंघोळ पटकन जाऊन, मग भेटतो तुम्हाला. ठीक आहे, चला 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 मित्रांनो. म्हणजे आंघोळ विंघोळ तर आंघोळ वगैरे सगळं झालं आता. बस आता अचानक झाली एक गोष्ट, केस नाही लावता आले, केस पाहू शकता तुम्ही, ड्रायर झाला खराब, ड्रायर खराब झाला आपला, खराब ड्रायर गेला आपलं वाया. आता मी एका जणासोबत ड्रायर बोलावला, आता ड्रायर मारू आपण. मग खराब झालं आहे पूर्ण, काही कामच नाही करू. आपण घेऊ आता थोडंसं चांगलं ड्रायर थोड्या दिवसातच. आता मी सम्यकच्याकडून ड्रायर बोलावलं, ते ड्रायर लावतो, केस स्टँड करतो, शर्ट घालतो मस्त. ठीक आहे, चला मित्रांनो. मित्रांनो झाली आहे तयारी, पाहू शकता तुम्ही, तयारी गियारी झाली आहे. आपला दोस्त आला, पाहू शकता. तर मित्रांनो तयारी वगैरे झाली आहे. बस आता जाऊ आपण तिकडे समोरचं बाहेरचं काय सिच्युएशन आहे, काय आहे, कसं चालू आहे, काय आहे सगळं तुम्हाला दाखवतो. आता सम्यकना ड्रायर दिलं तर म्हणून केस सेट झाले आपले, पाहू शकता तुम्ही. आता जर जास्त जर गर्दी नसेल तर काही तर अनुले जेवणी चालून दे, म्हणजे काही टेन्शन नाही राहत मग. ठीक आहे, चला मित्रांनो दाखवतो कसं काय आहे बाहेरचं. ठीक आहे, चला. तर मित्रांनो आता दाखवणार तुम्हाला कसं काय सीन चालू आहे. तर पाहू शकता मोठे मोठे गंज गिंज, चप्पल घालू द्या मला, चप्पल माझी कुठे गेली. तर मित्रांनो आता दाखवणार तुम्हाला स्वयंपाकाचा सीन, मग घेऊन जाणार वर, वर नेणार मग तुम्हाला दाखवतो. आता इकडे चालू आहे पोळ्या, पाहू शकता तुम्ही, एवढं पीठ गीट उरलं आहे अजून. अजून इकडे चालू आहे पोळ्या वगैरे. आणि आता जाणार आहोत मी वर, वरचं तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो आता वरचं कसं काय सीन आहे तर.
तर मित्रांनो आता चाललो आपण जेवणाच्या ठिकाणी वरतं. अरे क्या बोलते भैया, बस. तर मित्रांनो इथं असं सीन आहे सध्या, इकडे सगळं जेवणाचं सगळं सीन झालं आहे, जेवण वगैरेचं. तिकडे चालू आहे पंगत वगैरे, अंदर पंगत.
इकडे इकडे फोन करा.
ते तुम्ही
इकडे फोन करा.
तुम्ही तर मित्रांनो चालू आहे अंदर पंगत वगैरे, पंगत वगैरे चालू आहे. आता येणार आहे आपले दोस्त मित्र. दोस्त मित्र आल्यावर तुम्हाला दाखवतो दोस्त मित्र. टाइम पाहून घ्या किती वाजले. आता झाले सात चौदा, सात चौदा झाले. ठीक आहे मित्रांनो, भेटतो मग. हां हो जेवतो का रे? नाही ठीक आहे, नंतर जेवतो म्हणते अनुज पवार. ठीक आहे, भेटतो मग थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो बस गर्दी चालू आहे थोडी थोडी, वरतं वरतं वाढणं वगैरे चालू आहे. आम्ही थोडंसं खाली फॅमिली टाईम चालू आहे म्हणून टेन्शन नाही आहे. पाहत राहतो मी व्हिडिओ. <laughs> ठीक आहे, तिकडे पोळ्या चालूच आहे, दिसू राहिलं असेल तर बनवून जा व्हिडिओ. तर मित्रांनो आता तर आता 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 काय सांगू राहिलो तुम्ही काय माहिती. हां आता मीच करू कामं पाहू शकता. कोणी एवढी गर्दी आहे नाही, कोणी मित्र वगैरे एवढे आले नाही म्हणून काही टेन्शन नाही आहे. जसं आलं तसं तुम्हाला अपडेट. अरे क्या बोलते तुम्ही भैया, लगाओ किधर भी अपनी जगह है. ठीक आहे मित्रांनो, भेटतो. मित्रांनो पाहू शकता आपलं घर. हा लाईट, हा लाईट जर लपवला पण हा आता पहा जातो वर, भेटतो मग तुम्हाला. चलो सुन भैया ऊपर सीधा. अरे पप्पा अभी तो गए.
हाँ हाँ मिले ना वो ऑटो वाले को कोई आ रहा मेहमान कोई आ रहा था, ऑटो लेके वापस आ रहा.
हाँ मिले ना. अच्छा ठीक आहे मित्रांनो, भेटतो थोड्या वेळानं. तर मित्रांनो नेहमीसारखा क्राऊड तर नाही आहे, पण एवढा काहीतरी गाड्या आहे. अनुज उभा आहे तिथं. सीन असा काहीतरी आहे, मस्त आहे, सगळं बरोबर आहे. काय सांगतो लागू आहे आपल्याला. मग बनवून राहतो व्हिडिओ, तुम्हाला दाखवत राहतो कसा काय सीन आहे तर. ठीक आहे, असा काहीतरी सीन चालू आहे. मित्र आले खाली, अजून वरतं गर्दी वाढली, आता गर्दी वाढली. मग आता पाहू कसं काय सीन होते तर बनवून राहतो व्हिडिओमध्ये दाखवतोय तुम्हाला. ठीक आहे, चला मित्रांनो. ये ना, ये ना. तर मित्रांनो पाहू शकता सगळे मित्रमंडळी आली आहे आपली. सगळे मित्रमंडळी आली. आता करणार आपण वाढण गिरणे, म्हणजे जेवण बसू सगळ्याले. वाढण तर नाही का, हा हा जेवण करते. दादू आला आपला. हो रील स्टार. अरे दादूचे मोठे पाहुणे आले ना पण. दाखडे फॅमिली रे.
धाकडे फॅमिली गाडी येतो म्हणते, गाडी आली.
अच्छा येऊ राहिले, गाडी आले आहे ना. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता मित्रमंडळी जेवण करायला बसली आहे सगळेजण. हॉटेल सोडून आला पण आला एका शब्दात कपडे नाही पण माझा पण आला. तर सगळ्यांना जेवण करायला बसले आता. बस पाहू यांले वाढू वाढा लागेल पहिले, नाही तर ब्लॉक करीन तर म्हणून पाच चालू ना कामाला. ठीक आहे, भेटतो थोड्या वेळानंतर. एक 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 तर मित्रांनो असं काही ते सीन चालूच आहे, म्हणजे चालू आहे, जे जे आहे ते तुम्हाला दाखवत राहिलो मी हळूहळू जे आहे ते. तर आता चालू आहे डिस्कशन आमची सगळ्यांची, बसला आम्ही, इकडे पण पाहुणे आहे. वरत वरत सगळ्यात वरत जेवण चालू झालं आता, वरत जाऊन मग तुम्हाला दाखवत आहे. तो आता मी हळूहळू हळूहळू ब्लॉग चालू आहे. तर सगळे मित्रमंडळी बाहेर उभी आहे, तर बनून जा व्हिडिओ मित्रांनो, दाखवतो तुम्हाला कसा काय सीन होणार आहे. तर ठीक आहे, चला मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता कोण आपले मित्र आले आहे. दादू वायदन येऊन गेला आपला, बाकी आपले मित्रमंडळी आता आली. ईश्वर ईश्वर नाही रे, मित्र मित्र कुठचे. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता मित्र आपले सगळे आले होते. जेवण घेऊन झालं बरोबर? झालं बरोबर, जमलं ना? बस मित्रांनो धन्यवाद तुम्ही आले. अनुदीप बॉट टाकून दे एकदा. हा फोराम फोराम दाखव आहे, फोराम पाय दाखव अनुदीप. ठीक आहे मित्रांनो, चला पंगत किती राहिली दाखवतो तुम्हाला कसा काय सीन होणार आहे. तर अरे बाप, फ्रीजची लाईट कशी काय बंद झाली? तर मित्रांनो थांबा फ्लॅश लावू द्या. अरे ते माय दोस्त, तुला नाही वाटत प्रेम तुला आवाज देऊन गलत केलं. अबे ब्लॉग होय ना, ब्लॉग मेंटेन राहिला. तुला हो म्हटलं नाही पाहिजे काय ते कट करून टाकीन तेवढं, तू टेन्शन नको घेऊ. अबे राज राज एवढे उच्च केस लागले ना माय, मग जमलं मग. अच्छा माय असे केस कधीच नाही माय असे केस
मला वाटलं ब्लॉग बनवशील बा, आवाजच काही दिला.
दिवसभर आला नाही. गोप्या शिवाजी का लाईव्ह आहे व्हिडिओवर?
आता जाऊ पाहुणे.
हा नाही तर मग लाईव्ह शोधले असते.
एक मिनिट, काल काय म्हणे आपण जे फ्रेंच फ्राय करू आलो तेव्हा बोलून नाही राहिलो म्हणे.
हा हा ते असं मी नाही बोलू राहिलो म्हणे, मी ते असं नाही बोलू राहिलो म्हणे, असं असंच म्हटलं.
असंच म्हटलं त्याने. काय काय म्हणे, मी असं नाही म्हटलं म्हणे.
दाखव रेकॉर्डिंग दाखव काय होत केलं नाही म्हणून सांग.
दाखव. काय मग मी असं म्हटलं की म्हटलं की ना, हे बाय म्हटलं मी ना.
तर माझ्या दोस्त जिम मधले अमेय भाऊ ना आद्या भाऊ बिल्डर <laughs> दोघे जण बॉट दाखवून देखो गाईज, जाऊ पाहू शकता मित्रांनो. हा बोल ना. बरं थांब पाठवतो. इथं हे द्यावा तरी.
काही सांगतो रे, किती झाड आहे ते.
हो सांगतो. सब दोस्त दाखवू दे ना, आले होते म्हणून नंतर आठवण राहिली नाही माहिती काय.
मामाने आला.
हा ओबे मामा कुठे आहे?
मामा मामा
हे पाहू शकता माझ्या सुख दुःखचे साथी, एकदम माय टेन्शन गिन्शन असल्यावर हे तिघाजवळ गेला की मला काही रिलॅक्स वाटते, म्हणून यांना आम्ही बोलावलं. कसं वाटलं जेवण?
पण वरण वरण नाही.
आणलं ना, आणलं पाठवलं तुमच्यासाठी विषय आहे काय? आला आता तुमच्यासाठी पुन्हा वरण म्हणतात थांब आता आमच्याकडे चालू आहे वाढणं. अरे कसं आहे मित्रांनो, कसं जेवण कसं वाटू राहिलं?
असं आहे मग, असं आहे. अरे एक नंबर,
खूपच मस्त.
बरोबर दिसत असेल तर मला लाईक
केस कशी दिसायला एकदम व्हिडिओत पाहून घेतो.
तसं हा हे सगळं खूप शांत आहे.
पण मित्रांनो हे पाहू शकता किती वाजले आता, दहा वाजले. तरी आतापर्यंत वाढण केलं यांना, यांच्यासाठी दहा लाईक ठोका तुम्ही, जास्त नाही मागा.
माया चेहरा माया चेहरा पुढे एक बी नाही देत. गॅरंटी आहे.
हो बात घेतो. ठीक आहे मित्रांनो, भेटतो थोड्या वेळानंतर. निपटत आलाय, पाहू शकता टाइम दहा साडेदहा झाले. साडेदहा झाले आता. मम्मी पाहू शकता तुम्ही, मम्मीची तयारी तयारी काढली म्हणते आता.
तयारी काढली,
तर असा सीन आहे मित्रांनो. तर कसं झाला मग कार्यक्रम?
मस्त झाला, छान झाला.
हम्म
आणि अकरा वाजले.
अकरा वाजले सांग, साडेदहा आले आता. मग टाइम हो आता हळूहळू. ठीक आहे, तर बनवून व्हिडिओ मित्रांनो, भेटू मग. ठीक आहे, चला मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता मित्र मंडळी आपली, एवढे जण सगळेजण थांबले होते. किती वाजले पाहून घ्या, अकरा वाजेपर्यंत सगळेजण थांबले. सबचा धन्यवाद, सबला लव यू. हा फक्त येले फक्त आपल्याला एक डझन घेऊन द्यायला लागते. काय गोप्या तू चांगल्या मध्ये सगळ्यांना पाहून घ्या एकदा सगळेजण.
बांगड्या बांगड्या
हं?
तर मित्रांनो अशी आली मागची मजा, सगळ्यांनी मजा आली.
तिचे लक्ष नाही पाहिजे, तिचे लक्ष तिचे लक्ष नाही पाहिजे.
लक्षण तर बेकार दिसली मला.
खायचे कापले ते अजय देवगण तो.
ठीक आहे मित्रांनो, भेटू मग थोड्या वेळानंतर आपण. ठीक आहे, चला. तर मित्रांनो असा झाला आपला दिवस आजचा. आता टाइम पाहून घ्या किती झाला,
बरं वाटले.
कॅमेरा क्वालिटी बी आहे.
अकरा वाजून चौदा मिनिटं झाले. आता जेवण, आता आपण स्वतः जेवण करू, स्वतः मालक जेवण करणार आता सगळ्यांना. काय तो उमेश भाऊ?
बस.
हा मित्र होय त्याची बाईक
<laughs>
तर असा मित्रांनो सीन आहे. तो पाहिजे आता काय, बस थकलो आता थोडासा ब्लॉग तिकडे काचत एंडिंग करू आपण, जास्त काही नाही.
हा राहुल होय पंचशील नगर. अं,
ठीक आहे, चला मित्रांनो भेटू मग थोडा वेळ.
चांदूर बाजार.
तर मित्रांनो पाहू शकता आता घरचे घरचे जेवण चालू आता आम्ही थकलो आता. जेवण करतो काही ना काही बाहेर फिरतो, बाहेर तो चालू होतो काही. मित्रांनो भेटतो थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो असा होता आजचा व्लॉग. तो तुम्हाला एक दाखवून देतो सगळं एकदा. तर मित्रांनो पाहू शकता अजून तो बाहेर लय काही आहे दाखवतो. तर मित्रांनो असा होता आजचा व्लॉग, कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये.
आपण भेटू पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तुमचं बोललो आहो का नाही बोला समजून नाही आलं. बस तू पार्टन व्हिडिओ तुझी आठवण तर आली मला, पण मी काही करू नाही शकलो यार, त्यासाठी सॉरी, मनापासून सॉरी. आठवण तर आली सगळ्याला म्हटलंय, पण काय करू मी पण, असं चल जाऊ दे. इंस्टाग्रामची I D आहे डिस्क्रिप्शनमध्ये, मला फॉलो करायचं नक्की. आपण भेटू एक पुढच्या एक नवीन एक व्लॉगमध्ये. मम्मी पाहून घ्या, झाडझूड चालूच आहे अजूनही. टाईम पाहा एकदा, बारा वाजले तरी चालूच आहे काम. आपण भेटू एक पुढच्या एक नवीन एक व्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय मित्रांनो, बाय बाय.